नमस्कार, VrushalisRecipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण अगदी टेस्टी असा पावभाजी मसाला बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता याचा रंग, टेक्स्चर अतिशय सुरेख येते. अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा हा पावभाजी मसाला तयार होतो व अगदी कमी साहित्यात व अगदी झटपट असा हा मसाला तयार होतो व अतिशय टेस्टी लागतो. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की हा मसाला तयार करून बघा. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. त्याकरता मी इथे पाव वाटी धने घेतले आहे, म्हणजे 4 टेबलस्पून, 2 टेबलस्पून जिरे घेतले आहेत. त्याचबरोबर बडीशेप 1 टेबलस्पून घेतली आहे. आपल्याला लागेल कसुरी मेथी, ती मी 1 टेबलस्पून घेतली आहे. काळी मिरी 1 टीस्पून घेतली आहे. दालचिनीचे मी इथे असे 2 तुकडे घेतले आहे. त्याचबरोबर 1 काळी विलायची घेतली आहे व 3 ते 4 हिरवी वेलची घेतली आहे व मी इथे 4 ते 5 लवंगा घेतल्या आहे व आपली जी रेग्युलर तिखट मिरची असते ती मी इथे 4 ते 5 घेतली आहे व त्याचबरोबर आपल्याला लागेल काश्मीरी मिरची, ती इथे मी 12 ते 15 घेतली आहे. हे आता आपल्याला व्यवस्थित सगळे भाजून घ्यायचे आहे. आता इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात आपण सुरुवातीला मिरच्या भाजून घेऊया. इथे मी तिखट व काश्मीरी दोन्ही मिरच्या एकत्रच भाजायला घेतल्या आहेत. मिरच्या किंवा मसाले भाजताना आपल्याला गॅस जास्त मोठा करायचा नाही आहे. बारीक गॅसवर आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. हे आपल्याला मसाले करपवायचे नाही आहे, नाहीतर मसाल्याचा रंग बदलू शकतो. हे आपल्याला छान गरम होईपर्यंत व त्याचा चांगला सुगंध येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. त्यामुळे आपल्याला हे बारीक गॅसवरच भाजायचे आहे. तर आता आपल्या मिरच्यासुद्धा भाजल्या गेल्या आहे, त्या आता आपण एका ताटात काढून घेऊया. तुम्ही बघू शकता व्यवस्थित भाजल्या गेल्या आहे, कुठेही करपल्या नाही आहे. मी आता एका ताटात ह्या काढून घेते. आता त्याच कढईत आपण बाकीचे मसाले भाजून घेऊया. तर आता यात मी घेतले आहे धने, त्याचबरोबर यात घालणार आहे जिरे, बडीशेप, काळी मिरी, त्याचबरोबर जे दालचिनी, मसाला वेलची, हिरवी वेलची जी आपण लवंगा हे घेतले होते ते देखील यातच घालून घेतले आहे. हे देखील आपल्याला छान सुगंध येईपर्यंत बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहे. हे मसाले आपल्याला कुठेही करपवायचे नाही आहे. अगदी छान बारीक गॅसवर आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे आपला मसाला अतिशय छान तयार होतो. आता हे आपले मसाले भाजले गेले आहे. आपण या मिरच्यांवरच हे मसाले काढून घेऊया. आता मी इथे गॅस बंद केला आहे व त्याच कढईत मी आता इथे कसुरी मेथी भाजून घेणार आहे. कसुरी मेथी लगेच भाजली जाते, त्यामुळे मी गॅस इथे बंद केला आहे व कढई गरमच असल्यामुळे ती त्यात व्यवस्थित भाजली जाते. ते थोडीशी आपण भाजून घेतली की ही देखील काढून घेऊया. आता हे मसाले आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे व नंतर आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे आपल्याला गरम असतानाच बारीक करायचे नाही आहे, हे व्यवस्थित पूर्ण थंड झाले पाहिजे. तर आता इथे आपले हे मसाले व्यवस्थित थंड झाले आहे. हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता यात मिरच्या व बाकी सर्व मसाले मी काढून घेणार आहे. आता यात बाकीचे सुके मसाले घालून घेऊया. तर इथे मी घेतले आहे 1 टेबलस्पून आमचूर पावडर, त्याचबरोबर 1 टीस्पून आपले रेग्युलर मीठ इथे घेतले आहे, त्याचबरोबर 1 टीस्पून काळे मीठ इथे घेतले आहे. आता आपण यात घालणार आहोत हळद. हळद इथे अर्धा टीस्पून घेतली आहे. 1 टीस्पून सुंठ पावडर घेतली आहे. व आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. अतिशय सुंदर असा हा मसाला तयार झाला आहे. सुगंधही अतिशय छान येतो आहे. तुम्ही बघू शकता अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा हा मसाला तयार झाला आहे. तुम्ही या पद्धतीने हा मसाला नक्की एकदा ट्राय करून बघा. व हा मसाला आपण करून ठेवून एका काचेच्या बाटलीत भरून ठेवू शकतो, अगदी छान टिकतो.
याप्रमाणे मसाला केला की व्यवस्थित बरणीत भरून ठेवायचा, अगदी व्यवस्थित टिकतो. तर तुम्ही या पद्धतीने हा मसाला एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा व अशाच छान छान नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.